कंटाळा आलाय काम करून.
कर आता.
कर आता म्हणजे ही असली कामं करायसाठी माझ्यासोबत लग्न केलं का तुम्ही?
तर दिली तेवढी साथ थोडी तरी काय पुढं होईनच ना काय नाही काय.
हा. होईलच. कधी होईल? रोज वाट बघती, वर्ष उलटायला लागले तरी होईल म्हणतात अजून. आणि लग्न आधी तर बरं सांगत होते, माझी एवढी जमीन आहे, ट्रॅक्टर आहे, बंगला आहे.
थांबा आपण. आता सध्याची परिस्थिती आहे ती आहे, मी त्याला काय करणार रे?
सुधरवा की मग.
हम्म.
काय करणार म्हणजे?
आता तो साथ दिली होईन की आता हळूहळू.
हा, बायकोच्या जीवावर करायचं सगळं.
हा.
असं वाटतं ना सोडून चाललं जावं सगळं.
नको रे, तसं नको करू आता. तू आता आता एवढ्यापर्यंत साथ दिली, इथून पुढे थोडी साथ दे ना आणि म्हणजे माझं बी होईन. मग कसं तुला मी आजपर्यंत कोणती गोष्ट कमी पडून दिली का तरी?
हा, हीच तर गोष्ट कमी पडू दिली.
हा.
इथं आणलंय कांद्याच्या वावरात. बरं मग सांगावंच कशाला माणसाने तसं, माझ्याकडे ट्रॅक्टर आहे ना बंगला आहे म्हणून.
होतो ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून होतो, तो नीट ऐकलं नाही त्या टायमिंगला, मी तरी काय करू त्याला? हा.
ऐकलं नाही म्हणजे खोटं खोटं सांगायचं ना, म्हणायचं ऐकलं नाही म्हणून.
मालक तसा चांगला होता, ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणा मला काय म्हणला, तू ट्रॅक्टर होता आहे का नाही माझ्या, मालकच म्हणून समज डायरेक्ट म्हणायचं. मग आता तेवढं म्हणल्यानंतर मी पण तसंच म्हणलो होतो डायरेक्ट.
पैसे घेताना ना साले गोड गोड बोलते आणि
झालं गेलं इसरून त्याला.
पोरगा नाही आता इथून पुढे मी कामाला येणार नाही शेतामध्ये, सगळं तुम्ही करायचं.
पैसे द्यायचे म्हणलं की जीवावर येतं. त्या स्वाम्याला पहिला गाठावं लागेल. हाय.
तुझी पण राहू दे थोडी साथ, का असं काय मग आता.
अय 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 स्वामा, का रे?
मग घरचं करता का तुम्ही?
तुला पैसे घेऊन बोलवलं होतं ना. इकडे इकडे. किती वेळा माग आहे तुला पैसे?
देतो थांब जरा थोडं, हाय जरा थोडं अडचण आहे.
कवा देतो? ए लय बरं झाला तुझं, आज देतो आणि उद्या देतो.
हे काय कांदा आलाय समजा झाले आता काय आता थोडे
तुझे आहेत का कांदे? लोकाचा तिसऱ्या वाट्याने कांदा करतो. किती पैसे होते त्याचे?
होत्या ना 20,000 तरी होत्या.
तोंड आणू का? अरे 6 महिने झाले ना व्याजाने पैसे घेतलेले.
पण देतो ना आता हळूहळू, होय चाललंय हळूहळू एक एक हो.
ए लय झाला तुझा हळूहळू. 3 रुपये ना आता त्याचं व्याज तरी येशील का तू? हा,
हे कांदा गेलं की लगेच देऊन टाकणार नाही असं नाही ना.
अरे कांदा देतो नाही, शानपणा कर, पैसे पाहिजेत.
अहो मला सांगा, पैसे कधी घेतले आपण?
ही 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 बायको
नाही घेत.
पैसे तर घेत.
आहे काय तुझी?
जाऊन दे ना
अरे कुठून तुला बुद्धी सुचली, याच्या बरोबर लग्न केलं, फुटक्या नशिबाची.
बायको
अहो साहेब, पण आम्ही पैसेच नाही घेतले ना. मग परत
बाई धन्य या दळिद्रीच्या गळ्यात पडली इथं. याचं बी वाटलं आणि तुझं बी वाटलं. ते बाकी जाऊ दे.
देतो ना पैसे मी, काय हल्ला हे करत पर बायको पर काय हल्ला होता
पैसे कधी देतो ते सांग, नाही तर तो तिथं गाडी आणली, गाडी उभं, शानपणा कर, चल बस.
एवढं.
अहो किती घेतलेत पैसे मला तरी सांगा.
ए लाख रुपये घेतले तुला सांगितलं नाही त्याने? काय कर आता, दात खिळी बसली का तुझी? ए बाई मारत नाही, चल माझ्याकडे कामाला.
अहो मारू मारू नका तुम्ही, आम्ही द्यायला थोडं थोडं करून.
दोघं पण आहे ना माझ्याकडे, माझ्याकडले काम आहेत हे तुमचं, जाऊ द्या तिकडं, चल बस.
आम्ही एवढं हे करून पालतं करून बघून मग नंतर बघून
आता ती बायको आहे तुझ्या समोर, नाही तर एवढा वाजवला असता ना तुला. ए बाई काय करायचं, पैसे देता घेताय माझ्या बरोबर?
हा देतो देतो.
देतो खरं देऊन टाकेल.
कुठून देणार आहे? चल बस, चल गाडीवर चल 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 रे बाई चल.
घेताना गोड गोड बोलायचं आणि परत देतो ना आणि घेतो ना. चला बसा गाडीवर. ए चला, पाय उचला.
ऐका ना सावकार, थोडं
काय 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 कर.
ऐका ना साहेब, आम्ही करतो ना काहीतरी आणि
थोडे दिवस.
ए काय करणार आहे तू?
अहो, काम करून देऊ की तुमचे पैसे.
देऊन टाकतो लवकर आम्ही.
पैसे तुमच्या भेटत नाही, मला तोच धंदा नाही रोज याच्या मागं त्याच्या मागं फिरत बसायला.
देऊन टाकतो.
अरे झाले किती 6 महिने झाले आणि काय देऊ देऊ रे?
अहो आता इकडचं काम घेतलं, एवढं करू द्या की साहेब, आम्ही देतो ना तुमचे पैसे, तुमच्या पाया पडते.
काही नाही. ए ऐक, गाडी बसल.
अहो ऐका ना, ऐका ना.
खरंच देऊन टाकतो आम्ही.
अहो
सांगितलं समजतं ना तुला?
अहो तुम्हाला काय सांगू, पहिलेच
ए ए, ते ते पागोळपणा नाही चला आपल्यापाशी, रडणं कडणं ते करे.
बस बस. खरंच देऊन टाकीन म्हणा, काहाला हे करता?
आणि पैसे द्यायचे ना मग हे नाटकं का? का कुळती यायचं आणि रडायचं?
अहो साहेब, एकतर पळून येऊन लग्न केले मी, आता परत.
अब का झक मारली, पळून आली आणि लग्न केलं तेव्हा कळालं नाही का तुला याच्याकडे काय आहे काही नाही?
अहो नव्हतं माहिती मला, काय सांगू, आम्ही देतो की तुमचे पैसे, प्लीज.
खरंच.
अरे तुमच्या ज्यांनी पैसे येत नसते.
ऐका ऐका ऐका, देऊन टाकतो.
शहाणा पण गाडी बस बस चल. लय झालं तुमचं आता पागुळ पण 10 वेळा ऐकले तुझं.
त्यामुळे होतंय सगळं.
बस तुझं झालं वाटूळ आता. पळून आली आणि लग्न केलं, अगोदर चौकशा नाही करायच्या काय नाही. हं? चला लय नाटकं झाली तुमच्या आता. अय तिथं खोरं ते फावडे आणि तू हे सगळं आहे ना आज साफ झालं पाहिजेत. परत सांगितलं नाही म्हणता ना, आणि तोंडाकडे बघायचं नाही, कामाला लागायचं. आणि ते फावडून ते गमेलं, गुरं पाणी पाजायचे, शेण उचलायचं आणि ट्रॅक्टर सांगितलेलं आहे. काय समजतं ना? ते खत उचलायचे.
उचल.
आणि कामात का जर हलगजरेपणा दिसला तर तू येईन मी असा फटकून का नाही तुला?
चालेल ठीक.
आणि मी इथंच आहे. काम पूर्ण झाल्याशिवाय बाहेर नाही पाहिजे तुम्ही. आणि त्या गुरांना पाणी पाज, समजतंय?
हां.
सगळं उचलायचं फटाफट. दिवसभर तुम्हाला आहे ना 12 वेळ जाणार आहे. तू गोंडाकडं काय बघतो?
चालू चालेल.
हं? त्या गाईला पाणी पाज बघ.
बादली.
बादली देऊ काय तुला आणून? दिसना तिथं? अरे एवढा कसा कटळ्या? ए उचलते बादली दिसना का?
की
काय वेळ आणून ठेवली तुम्ही? हा.
आता थोडं बघ की, आता थोडे दिवस जरा.
थोडे दिवस नाही, चांगली स्वतःच्या घरी सुखात होती. नाही बघवलं ना, खोटं बोलले, माझ्याशी लग्न केलं आणि आता असली कामं करायला लावताय.
बघ माझा तुझ्या जीव हाताकडे, मी खरं बोलून लग्न केलंय.
कुठं भोगाल काय माहित. हा.
बाकी जरी खोटं बोलायला असलो ना, तेवढं मात्र मी खरं बोललो तुझ्यासोबत.
त्या जीवाचं काय करायचं? इथं खायला प्यायला काही नाही आणि नुसतंच प्रेम करायचं आणि खरं खरं सांगायचं बी नाही. मी आहे ना सोडूनच चालले जाणार तुम्हाला.
तसं ना काय करू. तू गेलं माझं कसं व्हायचं मग इकडं?
पैसे घेतले ना एवढे सावकाराकडनं, बोलले का मला?
मी काही बी करतो आणि देतो.
मला काम करायला लावताय आणि म्हणतात मी काय बी करून देतो. माझा ना विश्वासच नाही राहिला तुमच्यावर. मला नकोय काही, मी जाणार आहे आता माहेरी.
नाही, तसं ना काय करू, तुला सांग मी देतो, काही करून देईन.
करा मग हे बी कामं तुम्हीच, मला नाही करायची. सारखं तुम्हीच करा सगळी कामं.
अरे होईन की काहीतरी होईन निस्तरण जरा.
काही नसते होत, माहिती आहे मला.
ऐक ना.
ए, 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 थांब. कुठं निघाली तोंड घेऊ?
घरी जात होती.
घरी काम तुझं बाप करायचं की इथं?
अहो ते करतेत की.
करते तो उपकार करतो काय तू? तू मला आणलंय कशाला?
अहो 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 ते आहेत ना कामाला.
तुझं अरे आहेत ना म्हणजे?
मला नाही जमत.
धार हे खायला टाक तिकडं ओरांना निघाली तिकडं. धर पैसे.
अहो ते करतात की मला.
ते तू नाही सांगितलेलं काम कर. पैसे घेताना मग तेवढंच नाही कळत का?
अहो त्यांनी घेतले होते ना पैसे, मग ते करतील काम.
मग असं का?
मला कशाला करायला लावताय?
तू त्याची बायको नाही का?
हाय की.
मग लग्न करून आली ते संग प्रेम विवाह करते ते संग नाही का? जा गोडीत समजते ना. काम उरकल्याशिवाय परत बाहेर निघायचं नाही वाटायचं. सांगितलं नाही म्हणशील बघ. चला गोटा झाला सगळा साप.
झालं.
हा ढिगारा आहे ना पुरा पांगून झाला पाहिजे. काय
चालेल ना, ठीक आहे ना.
नीट नाटकं पांगवा. एका जागेवर झालं ना ते ढिगारा ती सडतंय, समजतंय?
चालेल, हा चालेल.
ए बाई लागा कामाला लागा.
हा तेवढं पाणी द्या की प्यायला.
पान कोंबडी कर तू.
दे की मालक, ताण लागली मग तिला तर तुझे आम्ही पांग येतो की पण.
ठीक आहे. ए पाणी आण जरा, पिऊ दे त्याला.
अहो मी पाणी आणते, पण हे कोण आहेत?
अरे लेबर आहेत ना, कामाला नको का? का करते तू काम?
पण असं अचानक दुपारी एवढ्या.
तू कामाची बाई आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं तुला आधार.
आपण कुठले आहेत, काय आहेत?
चौकशा करायचं बोलावले तुला इथं.
अहो सावकार पाणी द्या की.
अरे देतो की का मला तर आण रे पाणी आण जा.
अहो उन्हामुळे कसं तरी.
आणते पाणी, पण काय तुम्ही नीट बोलायचं तर काय बाया माणसाची किटकिट.
हा तुझी वस्तू म्हणून म्हणून करत.
बायकांना काम तर नको करायला, पण बडबड. ए ए हट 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 कर सुरू. लय हाकी होत लागा तुम्ही कामाला, त्याच्यामुळं तुम्हाला आहे ना कर्जबाजारी होतात तुम्ही. काम कशी नीटनाटकी करावा.
ते घे पाणी पी.
ते तिला त्या पान कोंबडीला ताण लागली, ती तिला नेऊन करते का काम जरा त्यांच्याबरोबर?
तुम्हाला का ना काही कळत नाही कुठले आहेत, काय आहेत, मी विचारते तर तुमचंच आपलं घोडं दामटीत आहे.
अरे त्याला पैसे दिले ते थोडेसे भाडव्याला, ते द्यायना ना माग. म्हणलं मग हे काम कर.
दे बाबा.
काय म्हणतो ते?
अहो काय तुम्हाला कळलं पाहिजे. आणि पैसे दिलेत, पैसे दिले म्हणून अशी माणसं आणतात का घरी?
अरे मग सोडून द्यायचे का पैसे?
अहो, मग व्यवहाराचा व्यवहार असतो की अशी कामं करून घ्यायची?
अरे व्यवहार यांना कळतो काय बावळाटांना?
पण त्यावेळेस अहो पण तुम्हाला त्यावेळेस कळलं नाही का बावाटांना कशाला पैसे द्यावा?
यांच्याकडून कामच करून घ्यावं लागते. आता तुम्हाला अक्कल शिकवाय निघाली
मग आकलेवान असत ही वेळ आलीच नसते ना.
काय?
लागले सांगायला.
ए तू लावी ना कामाला,
ती माझं मी बघेन कामाचं काय मला माहित नाही काय काम करायचं. दरच वेळेस तुला लावीन कामाला आणि तुला लावीन कामाला. राहू दे, तुमचं लय झालं.
मी हाडी काय? हा जा बघ घरातलं, तिथलंच व्हाय ना ते इकडे निघाली, इकडे बाहेर ध्यान ठेवायला.
तुमच्यामुळे ना आज ही असली वेळ आली आहे माझ्यावर. नको नको ते काम करावं लागतात. थोडे दिवस ऐकून ऐकून कंटाळा आलाय मला.
काय चाललंय स्नेहा?
अरे दाद्या बघ ना काय करावं लागतंय.
काय करावं लागतंय? कोणाच कांदा आहे? आणि तू असले काम कधी केले नव्हतं ना, आता काय काय करतेस?
सावकार. अरे काय करणार, ह्या माणसामुळे होतंय सगळं. ह्याच्यावर विश्वास ठेवून लग्न केलं, मला वाटलं चांगले दिवस येतील. आणि हा
याचा कांदा काढा घेतला काय?
सावकाराचा कांदा आहे, त्याच्या घरी कामाला आलोय आम्ही. त्या दिवशीच बाबाला फोन केला होता, असलं सगळं चाललंय म्हणून सांगितलं. काय करू मी तरी?
ही कसली वेळ आली तुझ्यावर?
अरे काय करणार, सावकारांनी उचलून आणले आम्हाला इथं कामाला. ह्या या माणसाने त्याच्याकडनं पैसे घेतले उधारीवर. हा ना.
मी त्यांना नाही बोलू शकत, त्यांनी तर अक्कल पार गाण ठेवली कुठंतरी. आणि तुला पळून येताना हीच बघ, असलंच भेटलं का तुला?
मग अरे मला काय माहित होतं, सांगताना पार डोंगरा एवढं सांगितले, बंगला काय आहे, जमीन काय आहे, ट्रॅक्टर आहे, म्हणून तर विश्वास ठेवला. मला तरी कुठं माहित होतं हे असलं सगळं करावं लागेल म्हणून.
आपणच शेण खाल्लंय, त्यांना काय म्हणायचं आता? उचलून कसं काय आणलं त्यांनी पैशासाठी? आता आता जमतंय वय? हा,
जाऊ दे
हीच काय इज्जत तुमची?
आता होत देतो म्हणलं होतं पैसे, पण त्यांनी काय ऐकलं नाही त्यामुळे.
सनक्यास वाजवाय पाहिजे.
दादा, असं नको बोलू, राहू दे.
बहिणीला माणूस एकच बहीण आहे आम्हाला आणि असले दिवस आणलेत.
झालती माझी थोडी चूक त्यामुळे.
मला म्हणले किती केलं तरी आपली पोरे जाऊन बघ काय आहे. काय खाल्लंय का?
कसला आवाज येतो रे?
हा,
नाही.
चल बरं बाहेर.
चला मग आपलं
पर
जायचं?
मग जावंच लागेल का थांबायची इथं?
कोण रे?
असं सावकार मग काय आहे?
अय अय, कसला कालवा लावला रे तुम्ही?
हे पटतं का तुम्हाला?
काय
पैशा पाय काय माणसं काय मारायला सुटले का काय तुम्ही?
पैसे झाडाला येतात काय?
हा, मग म्हणायचं एखादी पद्धत असती.
पैसे झाडाला येतात काय पद्धत?
ह्यानी तर गाण ठेवली,
अरे 10 वेळा झाला ना त्याला पैसे मागितले,
मग काय लगेच कामाला ठेवायचं का काय?
आणि मग पैसे सोडून देऊ काय? बरं धंदा, पैसे घेतात.
तुमच्या बाया अशाच आम्ही उचलून नेलो जमन का तुम्हाला?
अरे भाऊ,
ए बाबा नीट बोल, यांनी केलं यांना हे कर, नीट बोल बाबा.
नाही नाही, मग त्यांनाच सांगतोय की अशी पद्धत नसती.
मग
ए एवढा राग येतो ना, पैसे टाकून घेऊन जा त्यांना.
पण मी काय म्हणते, तुमचं चुकलंच, हे करायलाच नको होतं तुम्ही.
पैसे सोडून द्यावं लागतील, हात
हा, पण किती पैसे,
कस काय?
जोडीत कसे द्यावं?
किती पैसे आहेत?
1 लाख रुपये फक्त मुद्दल दे, व्याज सुटलं. चल, आहेत पैसे?
पैशाच हे करत असलं तू, तुझं लय एवढा शाना नाही झालेला तू.
अरे मग अरे भाऊ, जर हे असं नाही केलं तर लोक पैसे नेते गोड बोलून देणार नाहीत, मग काय करणार?
पण द्यायच्या अगोदर आपण विचार करून देत जावा.
अरे हे पाया पडत होतं, लग्न करायचं, बायको आणायची, अमुक करायचं तमुक करायचे, दिले ना पैसे.
का रे बाबा, तुला पण नीट व्यवहार करता नाही आला का थोडा थोडा करून?
अहो देतो ना आम्ही थोडे थोडे करून.
देऊन टाकतो थोडं थोडं मग.
पाया पडत होतं, पैसे द्या पैसे द्या, बायको करायची, अमुक करायची.
सावकार ऐकायला
पण आज ही वेळ आली नसती ना.
सावकार काय असेल ते तुमचं बरं का, अशाने माणसं चव जाती.
अरे हो भाऊ, मला
आणि आम्हाला अजून आमची घालायच नाही या पोरीमुळं की तुमचे काय पैसे असते ना आजच्या आज पैसे येते तुमच्याकडं.
अरे हाय ना, आम्हाला बी बायका पोर येतं, आम्हाला बी हौस नाही हे सगळं करून घ्यायची, पण हे नाही केलं पैसे नाही देणार.
मग एवढा पर्याय सापडला का तुम्हाला?
आम्हाला काय करू शकतो?
काय खोटं बोलून मा एकदा एक शब्दाने जर म्हणले असतील तू, दादा असं झालंय माझ्या कोण पप्पा ऐकत नाही तर मला तरी म्हणून बघितलं का तू?
अरे दाद्या, मला नव्हतं माहिती हे असं सगळं असणार आहे म्हणून. मी तरी कशाला आले असते बरं.
हो, एवढी चांगली सोन्यासारखी पोरगी ह्या मूर्खाच्या गळ्यात घातली राव तुम्ही. काय माणसं आहेत?
तेव्हाच तर घोटाळा झाला ना आजकालच्या पोरींला कळाना सुद्धा प्रेम कोणावर करायचं. खोटं थोडं गोड गोड बोललं की लगेच फपलून जात्यात त्या.
यांनी सांगितलेच त्यांना, भंप गप्पा, बंगला आहे, गाडी आहे, हुडी आहे. ए काय सांगितलं होतं? ए पुरी, काय म्हणला रे हो लग्नाच्या अगोदर?
अहो जाऊ द्या ना साहेब, आम्ही तुमचे पैसे देऊन देऊन टाकतो.
अरे प्रेम करताना जरा विचार करा ना. कुणा संग करावं, कसं करावं, जरा पहा मागं पुढं काय आहे का नाही. हे दिवस येतात मग.
काय पैशामुळे मी काय बोलू शकत नाही. घेतलेत पैसे पण द्यावावे लागणार आहेत ती.
हा मग आता मग
आणि इथून पुढं सुधार जरा, जर काय करता आलं तर कर. दोन शब्द लाज नाही मागायला. हाय आमची एकच आहे, आम्हाला काय कोणासाठी करायचं नाही जास्त. हे चेक आहे,
हो धन्यवाद. आणि हो याला घेऊन जा तिकडं.
नाव टाका तुमचं
हे इथं काय नाही, त्या पोरीची हाल करेन.
आणि परत असं कोणाशी वागू नका. काय असेल ते चांगलं नाही ते.
अरे नाही भाऊ, आता ते काय आम्हाला काहूस आहे का?
चल
याला तिकडे घेऊन जा डायरेक्ट तुमच्याकडं.
चला लागा, चला पुढे मी गाडी वळतो.
चला, तुकड्या पाण्याचं बघा आपलं.
काय चुकीचे व्यवहार आहे. हम्म.
जीवली असेल ना.